महाराष्ट्रामध्ये पीएम किसान योजनेच्या लाभार्थी संख्येमध्ये चौपट वाढ झाली आहे. एकोणीसाव्या हप्त्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये त्र्याण्णव लाख अठ्ठावीस हजारांपर्यंत वाढ झालेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सदतीस हजार कोटी जमा झाले. पीएम
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या, तसेच आपल्याला राज्यात पीएम किसान योजनेसंदर्भात देखील मोठी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथून पुढे सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोयगावमध्ये रब्बीची चौदा टक्के पेरणी पूर्ण, हरभरा गव्हाचे क्षेत्र वाढणार. घरगुती कांदा बियाणं संपले, आता विकतच्या बियाणांवर भिस्त. उन्हाळी कांदा लागवड हंगाम पाच आठवडे लांबणीवर. ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांद्याची लागवड करा, वेळ तसेच पैसाही वाचेल. शेतीच्या वादातून झाली हाणामारी, परस्परांविरोधात गुन्हे दाखल. वैजापूर तालुक्यात भायगाव गंगा येथील घटना, दहा जण जखमी. सहा महिन्यांच्या पावसाळ्यानंतर गुलाबी थंडीची लागली आता चाहूल. सिंचन योजना आता प्रतिथेंब अधिक पीक घेता येणार. शेतकऱ्यांचा जातोय आधुनिकतेकडे कल, ड्रोनने केली एका शेतकऱ्याने फवारणी. निल्लोड परिसरात रब्बी पेरणीची लगबग. सरकारने कर्जमाफीचा निर्णय तातडीने घ्यावा, माजी मंत्री थोरात. बिरेवाडी येथे इमारतीचे लोकार्पण. एस टी महामंडळाची दिवाळी, एकवीस कोटींची केली तिकीट विक्री. लग्नघरातच अग्नितांडव, विटा येथे चौघांचा मृत्यू. तुमचा पासवर्ड बदला अन्यथा डल्ला. पंच्याहत्तर लाख लोकांचा आहे एकच पासवर्ड. आपण स्क्रीनवरती बघू शकताय सेम सेम पासवर्ड. जळगाव येथे अनुदान वाटपात गैरव्यवहार, दोन तलाट्यांसह चार जण निलंबित. सिलेंडरच्या काळाबाजारात भरला कारवाईचा गॅस. वर्षभरात एकोणचाळीस ठिकाणी धाडसत्र, एकवीस लाखांचा मुद्देमालही केला जप्त. पावसाळ्याच्या चार महिन्यात लंपीने एकशे एकाहत्तर जनावरे दगावली. वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार, जिल्ह्यात कृत्रिम वाळूचे प्रकल्प होणार, हिंगोली जिल्ह्यातून आली माहिती समोर. पूर्णा नदीपात्रात चोवीस तास वाळू उपसा, भरदिवसा होते लूट. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून मारून दुखतंय शेतकऱ्यांच्या टाचा. पिके कोळपणीला आली तरीही पेरणीचे अनुदानाचा पत्ता नाही, शेतकरी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी मदतीच्या प्रतीक्षेत. चणचण असली तरीही सिंचन होणार, प्रतिथेंब अधिक पीक. सायबर तज्ज्ञांच्या मदतीने सूत्रधाराचा शोध, बोगस कॉल सेंटर, व्हॉट्सॲप, टेलिग्रामच्या माध्यमातून इतरांना कॉल.
देशात तब्बल वीस राज्यात दिसला नाही जीएसटी टू पॉईंट झिरोचा उत्सव. साखर कारखाना सोन्याची अंडी देणारा उद्योग, नितीन गडकरी म्हणाले, एका दिवसात संपू नका तर दररोज अंडी देणारी कोंबडी समजून जपा. म्हणेन ते धोरण, बांधेन ते तोरण नाही चालणार. हुकुमशाहीच्या व्यक्तिमत्वाबद्दलचे अमेरिकी अमेरिकी आकर्षण अटत आहे, हेच ममदानी यांच्या विजयातून सिद्ध होत आहे. प्रत्येक शहरात आता अर्बन सहकारी बँक, अमित शहा यांचं माहिती. खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास अडीच लाखांची भरपाई, मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर वाहन चालकांना दिलासा. खर्च झाला दोनशे रुपये तर मिळतात साठ रुपये, केळीचे धड टाकले जनावरांना. छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, पंचवीस वर्षापर्यंत मोफत वीज मिळणार. महावितरणचे स्वयंपूर्ण महाराष्ट्रात आवासीय रूफटॉप योजनेस केंद्रासह राज्य सरकारचंही अनुदान.